मित्रांनो, vaccine घेतल्यानंतर ताप यायलाच हवा असं तुम्हीही बऱ्याच वेळेस ऐकलंय का? खरं सांगायचं तर हे अर्धसत्य आहे. Vaccine घेतल्यानंतर ताप येऊ शकतो हो, कारण शरीराची इम्युन रिस्पॉन्सेस सुरू होते. शरीर म्हणतं, मी या इन्फेक्शनला ओळखलं आहे, आता त्याला हरवायला मी तयार होत आहे. म्हणून हलका ताप, कधीकधी अंग दुखणं, सूज किंवा इरिटॅबिलिटी ही नॉर्मल रिॲक्शन्स दिसू शकतात. पण एक गोष्ट महत्त्वाची आहे की ताप आला म्हणजेच vaccine योग्य प्रकारे काम करतंय आणि ताप नाही आला म्हणजे ते युजलेस आहे असं अजिबात नाही आहे. काही मुलांना ताप येतो तर काहींना अजिबात येत नाही. या दोन्हीही गोष्टी कम्प्लिटली नॉर्मल आहेत. मग धोका कधी आहे आणि तो कसा ओळखायचा? जर ताप खूप जास्त येत असेल, बाळ सुस्त होत असेल किंवा तो सतत रडत असेल तर डॉक्टरांना दाखवणं गरजेचं आहे. आणि थोडक्यात सांगायचं तर vaccine नंतर ताप येऊ शकतो, पण तो यायलाच हवा असं काही नाही आहे. ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.